केंद्र शासनाच्या नशामुक्त भारत अभियानांतर्गत नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी शपथ ग्रहण समारंभ आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमात स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून 15 ऑगस्ट 2025 रोजी जिल्ह्यातील शाळा व महाविद्यालय तसेच ग्रामपंचायती अशा एकूण 2330 ठिकाणी अंमली पदार्थ विरोधात शपथ देण्यात आली. या ऐतिहासिक मोहिमेमध्ये 4,66,000 विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ, महिला बचत गट, पोलीस अधिकारी व कर्मचारी, समाजसेवक, राजकीय पदाधिकारी यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. यावेळी शाळा महाविद्यालयांची मैदानं, ग्रामपंचायतीचे सभागृह आवारामध्ये एकाच वेळी शपथ घेताना देशभक्तीचं आणि एकतेचं वातावरण निर्माण झालं. शपथ घेताना सर्वांनी एकमुखाने जाहीर केले, आम्ही कोणत्याही प्रकारच्या नशेचे पदार्थ सेवन करणार नाही, तसेच इतरांनाही त्यापासून दूर ठेवण्यासाठी प्रयत्न करू. नशामुक्त, निरोगी आणि सक्षम भारत घडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू, असा संकल्प एकत्रितपणे घेण्यात आलाय. तरुणाई ही कोणत्याही राष्ट्राची ऊर्जा असते आणि तरुणांच्या शक्तीचं समाजात आणि देशाच्या विकासात महत्त्वाचं योगदान असतं. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी या अभियानात मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन देशासमोरील हे आव्हान स्वीकारून अंमली पदार्थ मुक्त भारत करण्याचा दृढ संकल्प घेतलाय. अंमली पदार्थांच्या दुष्परिणामाबाबत व धोक्यांविरुद्ध लढण्यासाठी जनजागृती निर्माण करणं हा या नशामुक्त अभियानाचा उद्देश. या अनुषंगाने जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे, शाळा, महाविद्यालय, ग्रामपंचायत, शासकीय कार्यालये इत्यादी ठिकाणांवर जनजागृती मोहीम, रॅली, चर्चासत्र, कार्यशाळा तसेच नशामुक्तीसाठी समाज माध्यमांवर प्रभाव पाडणाऱ्या रील्स आणि मेसेज स्पर्धा, से नो टू ड्रग्ज घोषवाक्यांसंबंधी चित्रकला व निबंध स्पर्धा असे विविध उपक्रम राबविण्यात आले. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार राबविण्यात येणाऱ्या अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहिमेत जास्तीत जास्त तरुण वर्ग तसेच नागरिकांनी सहभागी होऊन मोलाचं योगदान द्यावं, असं आवाहन यावेळी नाशिक ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात आलंय. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.